जिल्हा परिषदेचे माजी सदस्य गणपतराव डोंगरे यांच्या सौभाग्यवती दीपाली गणपतराव डोंगरे यांचा कडगाव-गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून उमेदवारी अर्ज हा दाखल करण्यात आलेला आहे. गणपतराव डोंगरे यांचं जिल्हा परिषद सदस्य असतानाचे कार्य हे सर्वांनाच श्रुत आहे आणि आज आपण पाहतोय त्या कार्याच्या जोरावरच आणि गोरगरीब सर्वसामान्यांची सेवा करण्याचा, विकास करण्याचा उद्दिष्ट बाळगून त्यांनी आज उमेदवारी अर्ज हा आपल्या सौभाग्यवतीचा भरलेला आहे. तर स्वतः गणपतराव डोंगरे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, उमेदवारी अर्ज भरलेला आहात, याआधी सुद्धा तुम्ही सदस्य राहिलेला आहात, या काळामध्ये तुम्ही चांगलं काम केलंय, इथून पुढे कशी वाटचाल असेल तुमची, आज फॉर्म दाखल केलाय, कशा पद्धतीने रणनीती असेल, कसे आव्हान असणार आहे आणि काय आव्हान करताय मतदारसंघातील जनतेला?
गिजवणे जिल्हा परिषद मतदारसंघातून दोन हजार सात ते दोन हजार बारामध्ये या मतदारसंघाचं मी प्रतिनिधित्व केलं होतं. लोकांची सेवा करण्याची संधी मिळाली होती. त्याच धर्तीवर मला भाजप पक्षानं आज आमचे नेते आदरणीय डॉक्टर शापूरकर साहेब, समरजित दादा घाटगे, त्याचबरोबर मुन्ना महाडिक साहेब यांचा आदेश प्रणाम मानून आम्ही आज भाजप पक्षामार्फत अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी जर संधी दिली तर आम्ही या मतदारसंघाचा नक्कीच कायापालट करून एक सु सुजलम सुफलम असा यो मतदारसंघ केला केला जाईल. मधल्या काळामध्ये दोन वेळा आरक्षण आल्यामुळं आम्ही आणि डॉक्टर शापूरकर साहेबांच्या प्रयत्नामुळंच जे जिल्हा परिषद सदस्य झाले होते ते त्यांच्या प्रयत्नामुळं झाले होते. ते आता आमच्याबरोबर भाजप पक्षाबरोबर आहेत, त्यामुळं आता कुठलीही चिंता नाही विजयाची.
शापूरकर साहेब तुमच्या बरोबर आहेत असं म्हणताय.
हो होय, शापूरकर साहेब आमच्याबरोबर आहेत.
आता तुम्हाला आव्हान असणार आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, त्या उमेदवार असणार आहेत ज्या की स्वतः डॉक्टर साहेबांनी निवडून आणण्याला किंवा मदत केलेली होती, त्या असणार आहेत उमेदवार तुमच्यासमोर.
देशाचे नेते आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आमच्या पाठीशी असल्यामुळं नक्की आमचा विजय आहे आणि हा भाजप पक्षच या मतदारसंघाचा विकास आणि कायापालट करू शकते.
आता विकास झाला नाही असं वाटते तुम्हाला? कोट्यावधीचा निधी जिल्हा परिषद मतदारसंघात आणलेला आहे,
त्यांच्यापेक्षाही जास्त असा या मतदारसंघाचा विकास केला जाईल.
कोट्यावधीच्या पेक्षा जास्त म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जितका निधी आणलेला आहे त्यांच्यापेक्षाही अधिक निधी आणायचा असेल तर भाजपशिवाय पर्याय नाही, म्हणून आपण भाजपाच्या चिन्हावर भाजपाकडून निवडणूक लढत आहोत असं सांगितलेलं आहे. दीपालीताई, तुम्ही पहिल्यांदाच निवडणूक लढवत आहात, याआधी तुमचे पती जे आहेत ते सदस्य राहिलेले आहेत, डॉक्टर शापूरकरांचे निष्ठावंत आणि अगदी जवळून काम करतात तुमचे साहेब. काय वाटते जिल्हा परिषदला आता निवडणुकीला सामोरे जातेवेळी या सर्व गोष्टींचा पाठीशी तुमच्या शिदुरी आहे, मोठा अनुभव आहे तुमच्या पाठीशी?
डॉक्टर साहेबांची कृपादृष्टी आहे आमच्यावर आणि त्यांनी आणि पक्षाने दिलेल्या संधीचं नक्कीच आम्ही सोनं करू. केंद्रात सुद्धा सत्ता भाजपची आहे, तालुक्यात, गडहिंग्लज तालुक्यात यावी, गिजवणे गटात यावी ही इच्छा आहे.
आज पक्षामार्फत उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तालुक्याच्या भाजपाचं कसं सहकार्य मिळेल गणपतराव डोंगरे यांच्या सौभाग्यवतीनं?
भारतीय जनता पार्टीचं तालुक्यामध्ये अशी एक सिस्टीम आता लावण्यात आलेलं आहे. जे भारतीय जनता पार्टी ज्याला एबी फॉर्म आणि ज्याला कमळ चिन्ह दिलं त्याच्या पाठीशी सर्वच गडहिंग्लज तालुक्यातले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अन्य तालुक्यातल्या लोकांनी सहकार्य करून भाजपच्या पाठीशी शंभर टक्के राहणार, ह्यात काही शंका वाटत नाही.
कसं आहे, आता केंद्रात भाजपची सत्ता आहे, राज्यात सुद्धा भाजपची सत्ता आहे आणि येणारे kolhapur जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भाजपची सत्ता येणार आहे. या अनुषंगानं भाजपचा उमेदवार या गिजवणे गटात प्रचंड मताधिक्याने निवडून येणार या शंका नाही.